हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. अगं दार तोडशील. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणीनं? आज मस्तपैकी असा बेत बनवला होता. शेवग्याची शेंग, वालाची, आपलं वालाची नाही, सॉरी, शेवग्याची शेंग आणि काय म्हणतात त्याला ग, चपाती. हा, ती ध्यानात येत नाही हो माझ्या भावा बहिणीनो, त्याच्यामुळं. आणि आज काय मी दिवसभर व्हिडिओच नाही टाकला. ओ डान्स कसा कसा?
माझ्या खित फुटकुळी आली.
आली, मच्छर चावला असेल.
नाही.
मग तर आज शिवण्याच्या शाळेला आहे ना खडा होता, बेल होती बेल. आज शिवण्या सुट्टीवर होती भाऊ बहिणीनो. का होती सुट्टीवर?
दुखत होत.
काय दुखत होत?
उलट उचमळत होत, पोट दुखत होत.
हा, बरं वाटतंय का आता? बिगर दवाखान्याचाच गुण पडलाय बघा मग ताकद. बिगर दवाखान्यात नेता शिवण्या बरी झाली या. नेलती का दवाखान्यात?
नाही, उलट झालं बरं वाटायला लागलं.
हा, उलट्या झाल्या म्हणून बरं वाटायला लागलं. ती विषय असा झाला भाऊ बहिणीनो, रात्री मस्त असा बेत बनवला होता आणि विषय असा झाला की जेवण केलं आणि जेवण केल्यावर काय ती फिरलीच नाही, डायरेक्ट झोपली आणि पोटभर जेवण केली होती. बटाट्याचं कालवण आणि फेमस आपलं तुम्हाला तर माहितीच आहे, बटाट्याचं कालवण आणि बाजरीची भाकर खाल्ली तिनं, झोपली ती. तिला काय झालं, ती पचनक्रिया झाली नाही, त्याच्यामुळं तिच्या झाल्या म्हणजे पोट दुखायला लागलं, पोट दुखलं आणि उलट्या झाल्या सकाळी, है ना. लय किविलवाणी तोंड केलं होतं तिने. कसं केलं ग तोंड? दाखव ग, दाखव की कसं केलं, दाखव की, बघू दे की एकदा बघू कसं केलं, दाखव ग.
मी सांगून ठेवा मम्मी, लय हाणती ती मला.
मला
झपाक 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 दोघींची भांडणं चालल्यात. इकडून झपाक, ती तिकडून झपाक.
तुम्हाला दोघींना पण आशा आशा टुकी.
हा, तुला काय माहित, तू होती का बघाय, किती हाणती माहिती का ती मला.
मला आधी मम्मी हिने मारलं.
ओखी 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 ओखी.
मला आधी तिने मारलं, मग मी पण मारलो.
हो हो, तिने मारलं.
ए, आवाज बंद करा.
किती रडाय आले बघ की.
मम्मी, सांग की.
इकडं बघ ना तर.
ए ए, असा फटका टाकीन, आवाज बंद कर. ए, गप.
तिला काय सांग ना.
बघितलं का, ही लेकरांचं हे असलं असतंय. <clears throat> आवाज बंद कर, बंद बंद.
हिला काय सांग.
सांगितलंय तिला मी.
तिला सांग की.
आता काय सांगू? गणित, मराठी, इंग्रजी काय सांगू?
तिला सांग ना.
आ मी नाही हसत.
तम ग तम ना. कर बरं.
ए बाई, ए माझी बाई मम्मी.
सर सर घ्यायला लागल तुला.
कुलूप लावत होते मी तोंडाला.
बघितलं का? लय लय अवघड आहे बाई लेकराचं, काय सांगायचं. बर ग बसा. तर भाऊ बहिणींनो, का आज काय सकाळपासून मी व्हिडिओ नाही टाकला. माझं बी जरा आहे ना निवांत आराम केला मी, आज झोपली होती. काय होतंय?
हसते माझ्याकडे बघून.
दात पाडीन तुमचं पांढरं शिपटती.
अगं मम्मी लिहिते पांढरं शिपट.
लय पुरी येडेवाणी करतेत बाई. ही एकत्र असलं ना लय डोक्याला ताण असतो या. लय दिवसभर आहे ना असं तोंडाचं असं काय सांगावं, भंडपवाडा होतोय, भंडपवाडा बोलून बोलून. काय ते दात काढते ते आणि काय ती करते ते नाटक आणि काय हिज रडू.
हिला काय सांग की.
गे.
कसे सांग हिला हसती या.
मग काय त्यांनी हा रडावं का आता तुझ्या मनाने?
चिडवते मला ती.
का ग चिडावती तू तिला?
अगं हसलं म्हणजे काय चिडावून आलं का ग?
मग कशी का चिडवत होती?
काय काय म्हणत होते?
माझं म्हणजे तोंड करत होती.
अयो, ऊ, राम पाप. तोबा तोबा.
बघितलं का?
सांग ना मम्मी.
कसं काय? अगं गप्प ना, अगं आता तरी गप्प ना, गप्पच म्हणलंय मी तुला.
आता
गप्पच आहे मी.
काय बघताय माझ्याकडं?
आता बघायचं मी पण बर डोळं झाकून घेते, नाहीच बघत बाया कोणाकडं. ऐका बाया, कसं काय करायचं ना, काय करायचं कसं करायचं कळत नाही.
कधी नाही बघितले म्हणजे बघताय म्हणून म्हणलं.
ए चल, ए शापुरे चल, आपेव चल, हातरून टाक, झोपायची तयारी.
ओय गप.
पिक्चर लावा एक.
हो लावायचा की तुला पिक्चर, अभ्यास सोडून तुला पिक्चरच बघ तेवढा, पिक्चरच पर्यंत आहेस तो पिक्चरातच. ए गप्प ना.
अगं मम्मी.
अरे बघ की.
मी काय केलं रिमोट ओके आहे.
तुमच्या झिपुरड्या या एका एका साईडच्या धरून उपसून
अगं मम्मी रिमोट आहे इथं ओके सारखी घेती.
ए ते रिमोट दे इकडं.
दे दे दीदी दिती
आणि इकडं आणि ते रिमोटच इकडं.
तर
अगं.
टीव्हीचा रिमोट, टीव्ही आणली. नवल्याचं कौलन काशाचं काकान 100 जागी लावलं, गेमीच खेळत बसते त्या.
नुसती नावाला आणली.
मग तुला दिवसभर लावून द्यायची, माझी बसतील बघत तू देते दिवसभर लावून. कशाला साळत तरी जाते आईशी आरामात टीव्हीच बघत बसती ना.
मला करमतच नाही घरी.
नाही, टीव्हीच बघत बस की, टीव्हीतच तुझं भविष्य घडत असेल तर.
तू
हा.
टीव्ही नसती बघायची एवढी.
म्हणती नुसती दाखवायसाठी टीव्ही आणली या. आम्हाला बघू सुद्धा देत नाही. आता ह्यांना सारख्या टीव्हीच लावून देऊ का बघाय, म्हणजे ह्यांना बघितल्यावानी वाटत्यात. हा, अगं नशीब म्हणा तुमचं, आम्ही लोकांच्या घरी असं डुकू डुकू बघत होतो, आम्हाला कोणी येऊ देत नव्हतं टीव्ही बघाय, हाकून द्यायची. असं दिवस काढल्यात या का नाही भाऊ बहिणीनं? पण आताचे आई बापा जीवाचं रान करतात लेकरांसाठी, पण त्यांना जी पाहिजे वस्तू त्या आणून देते ती या. त्या आई बापाचं काही का व्हायना तिकडं विचार करत नाही ती. झाला का अभ्यास?
हा, झालं.
बोर्डाचा पेपर कवा आहे?
उद्या.
21 फेब्रुवारी.
21 2 तारखेला.
अयो.
फेब्रुवारी महिन्यात 2 तारखेला चालू आहे.
तू एकट्या एखाद्या रूम मध्ये जाऊन अभ्यासाला बसत जातो.
म्हणजे
तुला कालव्यात कसा अभ्यास होतो तेच कळत नाही बाय मला तुझं.
अगे अभ्यास नाही, लिहिते मी, लिहिते.
हा, तेच म्हणलं.
लिहिते मी.
धिंगाण्यात धिंगाण्यात लिखाण कसं होतंय तीच कळत नाही बाय. डिस्टर्ब होतच नाही का काय?
तुम्हाला दिसत.
बघा, अभ्यास करण्याची स्टाईल अजिबात डिस्टर्ब होत नाही तिला. तिची अभ्यास करण्याची स्टाईल कालव्यातली आहे, आहे का नाही?
हा.
माझ्यापाशी येऊन कालवा करतात, काय करावं मग आता?
अगं मग त्यांच्यापासून चार हात लांब जाऊन बसावं.
तू कसं घेऊन बसती?
तीन रूम आहे त्या, तीन रूम मध्ये कुठं पण अभ्यास करू शकते
जातो तिकडं शेड मध्ये जा.
अगं तिकडं मम्मी हवा लागत नाही.
तू. हा, हवा लागत नाही तुला, मग थंडीत बाहेर जाऊन बसायचं ना. आणि किती अभ्यास करायचा तेवढा करायचा, तुला लईच गरम होत आहे.
गबस बाई मम्मी, तुला तर निमित्तच पाहिजे मला बोलायचं नुसतं, आहे की नाही?
ऐका, म्हणजे मला निमित्त पाहिजे आहे का? बघा बघा,
गबस.
वाह वाह वाह. एक
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. मेहंदी काढली होती लेकीच्या हातावर, हे काय म्या काढली म्या. ह्यांना दिसाड दोन दिसाड मेहंद्या पाहिजे त्या हातावर.
काढायची.
<laughs> मी शिकते ना, मी ट्रेनिंग चालू आहे ना माझं मेहंद्यांचं.
बाई महाग तर बाई, मी तर ना नको नको म्हणले तरी दडपून दडापून दे इकडं दे इकडं करू करू.
नाही पण ट्रेन झाली आता मी मेहंदीला भाव मेहंद्या काढाय भाऊ बहिणीला. पाऊस जी शिवलाय ती पोत्यावाने शिवलाय. कुठं आहे ग पोत?
मम्मी मला शिवून दे की ग.
भला मोठा.
मला दे की शिवून.
शिवायचा ना.
कवा?
तुला घागरा शिवायचा लय भारी.
मग मला दुसरं शिवून दे पाहू.
चैनी आणल्यावर.
गबस आहे. शिवलाय त्याच्यात मनात मानून.
चैनी आणल्यावर.
अगं तो लय मोठा पोतेवानी आहे, त्यात काय काय बसवू मी?
रग न्यायची एक भरून या गोदाडी, नाही तर आखं पुस्तक वयाच भरून न्यायची पाऊच मध्ये ते, बरोबर का नाही?
आणि फक्त पाऊस न्यायचा हातात.
हा.
दप्तर बिप्तर.
जाऊ दे, मला नको पाऊच शिवू, मला एक बॅग शिवू द्या.
जेवण झालं ना? सगळ्यांनी भाकरी खाल्ल्या ना?
हा.
चला मग आता झोपायची तयारी करा.
लगेच होय.
मग मग चला वॉचमॅन म्हणून आपलं खुर्ची टाकून बाहेर बसू.
हा.
काय हरकत नाही, चल.
चल ए, हिला खुर्ची द्या ग. आज आज आजची देखरेख करल ती अपूर्वा करल.
अगं, तू आली तर मी.
बापा आला नाही अजून त्यांचा कामावरून, येईलच आता. पप्पाची वाट कोण कोण बघतय?
मी तर लय आतुरतेने बघते.
मग मग फोन हवाय तिला, फोन फोन.
बाप आला ना की त्यांचं लय साधतं. कशामुळं माहितीये का भाऊ बहिणीनं, बाप आला की बाप आपला ते आंघोळी फिंगोळी करायच्या नादाला लागला का नाही की ह्या इकडे व्हॉट्सअप जोडते त्या टीव्हीला, की त्यांची टीव्ही चालू होती ना. आता मी काय जोडू देत नाही हॉटस्टॉप हॉटस्पॉट.
आणि रोज रातची कायम पेट्रोल लागत असते पप्पाची. आणि आम्ही गोष्टी लावल्या की पप्पा गप्प बसतात.
गोष्ट्या बघत्यात, हँड्रेला सेंड्रेला मंड्रेला राजकुमार.
पप्पा नाही काय म्हणत.
मला सपान पडलेलं भूत.
चला भाऊ बहिणीनं, लय झालं बिल झालं का सगळ्यांचं जेवण? घ्या सगळ्यांनी आपापली काळजी आणि ह्या पुरींला जरा समजून सांगा, लय भांडणं तणणं करते त्या, एकेमेकीकडे बघून हसलं तरी ह्यांना रडू येतंय, काय सांगावं. हाय ती बरं आहे.
किती?